नीट शकत नाही तरी पण तुम्ही आम्हाला सहकार्य करतात पण माझा एक प्रश्न आहे जे आरोपी असतील किंवा माझ्या वडिलांची हत्या ज्यांनी केली त्यांना मी एकाच प्रश्न विचारते का तुम्ही माझ्या वडिलांना इतकं छळ करून मारलं आज आम्ही फक्त रस्त्याने चलत असताना आम्हाला धक्का बुक्की लागते पण त्यांना त्यावेळेस किती वेदना झाल्या असतील त्याच मला उत्तर पाहिजे त्यांना तुम्ही इतक्या वेदना करून मारलं आणि मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते की मी देशमुख मुलगी आहे माझ्या आई वडिलांची मी लेख आहे माझ्या आई वडिलांची मी आहे पण आज मला याची खंत वाटते मला नाराजी व्यक्त होते की मी आज माझ्या वडिलांसोबत नाहीये पप्पा तुम्ही आज जिथे कुठे असताल तिथं जस तुम्ही आजपर्यंत हसत राहिला तसंच तिथं हसत राहा आणि आम्हाला देशमुख कुटुंबाला तर माझा दादा दिसत नाही माझ्या जगात सगळ्यात जास्त मी ज्या माणसाला महत्त्व दिलं तो माझा दादा होता मी सावलीसारखं त्याच्यासोबत चोवीस तास होतो पण तुम्हाला आज मी एक शब्द देतो माझा दादा आज या जगात नाही पण तरी लाखो भाऊ माझे तुम्ही मा माझ्या पाठीचे आहेत खरच दादा बोलले की नाही कशासाठी मागायचं की चुकलं काय होतं आपलं देशमुख कुटुंबियाच चुकलं काय होतं संतोष अंगाच काय चुकलं होतं वीस वर्ष समाज कार्य केलं कुटुंब उघड्यावर ठेवलं ते चुकलं होतं का तुम्ही सांगा मला हे चूक होती का आपल्या कुटुंबाची अतिशय खूप चुकीच्या पद्धतीनं एका समाजसेवकाला एका कुटुंब प्रमुखाला तर एका गावच्या प्रमुखाला असं संपवलंय मी एवढीच विनंती करतो की ज्या पद्धतीने ही घटना घडली चुकीची तर मी मुख्यमंत्री साहेबांना पण हेच बोललो आहे त्यांना पण शब्द दिला आहे की ह्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जे कोणी आरोपी असतील आणि सगळ्यांना समजायला आहे की कोण आरोपी आहेत सगळ्यांनी सांगितलं की आरोपी कोण आहेत आज पण सेडीच्या हाती एक व्हाईस सॅम्पल हे मॅच झाले त्याच्यामुळं सगळ्यांना माहिती की हे कोण आरोपी आहेत आणि त्यांना जे राहिलेले आरोपी आहेत त्यांना अटक होऊन सगळ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे तोपर्यंत तुम्ही मला एक शब्द द्या मी पण मागं हटणार नाही मी त्याचा भाऊ आहे मी त्याच्या रक्ताचा आहे तर मी तुम्हाला सांगतो मी थोडंही माग हटणार नाही माझा जीव गेला तरी माझ्या भावाला आणि माझ्या समाजाला अठरा पकड जातीतील सगळ्यांना एक आदर्श दाखवून दिल्याशिवाय मी थांबणार नाही माझ्यासोबत फक्त तुम्ही थांबा माझ्या भावाची एक गोष्ट सांगण्यासारखी नाही खूप गोष्टी आहेत अशा याच गेल्या वर्षी याच दिवसात बारा जानेवारीला सिंदेगड राजाला माझा बोळ सगळ्या समाजातील लोकांना घेऊन आला होता अशा असंख्य आठवणी आहेत सगळ्या समाजाला सोबत घेऊन चलताना त्याला एवढं सुख भेटत होतं की त्याच्याकडं आयुष्यात काहीच कमवलं नव्हतं पण ते त्याच्याकडे एवढी संपत्ती होती जे की तुम्हाला आज दिसते त्याच्या मागे सगळा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे त्यातलेच भाग म्हणून तुम्ही आहेत मला शेवटपर्यंत साथ द्या मी शेवटपर्यंत राहील आणि एक शब्द देतो तुम्हाला आता आत्ताच मानवाधिकार मध्ये आपल्या याचा गुन्हा नोंद झालेला आहे ते लवकरच पथक बिडला येईल तर आपण सगळ्यांनी मिळून जे सगळे तज्ज्ञ मंडळी आहे मला जेवढं या केसमधलं माहिती आहे मी जेवढं मुख्यमंत्री साहेबांना बोललोय ते आपण मांडून आपल्या भावाला न्याय घेतल्याशिवाय आपण महागारी फिरणार नाहीत आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पण मी तिथं सांगितलं इथून पण सांगतो की असं उदाहरण करून दाखवा की आपल्या महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपतीच्या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये हे गुन्हेगारी खपवून घेतली जात नाही आणि गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा दिली जाते हे त्यांना दाखवून द्यायला हा भावाचा अंत झालाय आज माझा भाऊ नाही आहे पण त्यांना हा एक चान्स आहे की गुन्हेगारीला कसं मुळासकट संपून टाकता येत आहे एवढी माझी त्यांना विनंती असेल धन्यवाद नक्कीच धनंजय दादा आणि वैभवी ताई आपल्या सोबत समाज हा शेवटच्या घटकापर्यंत आपल्याला न्याय ने मिळवून देण्यासाठी राहील सर्वप्रथम सगळ्यांना विनंती आहे की सर्वप्रथम या ठिकाणी आता राष्ट्रगीत होणार आहे राष्ट्रगीतासाठी साठी जागा जागेवर राहायचे याच्यानंतर या सभेचा आभार व्यक्त करण्यासाठी देवकर वाघ पाटील यांना विनंती करतोय आणि श्रद्धा याच्यानंतर त्या श्रद्धांजली पण वाले येणार आहे पहिले सुरुवातीला श्रद्धांजली वाले येणार आहे दोन मिनिटात सगळ्या जागांनी जागेवर पण या ठिकाणी काही लोकांच्या अनाधानाने नाव घेण्याचे राहिले होते त्या ठिकाणी सरजरावता असतील आले विष्णू गाडे सुरेश तळेकरून आले संपत टकले राजाभाऊ देशमुख